Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या 2024मध्ये साड्यांचे कोणकोणते पॅटर्न किंवा प्रकार सगळ्यात जास्त फॅशन ट्रेंडमध्ये आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सध्या साड्यांच्या नवनवीन पॅटर्नप्रमाणे साड्यांच्या फॅब्रिकमध्येही अनेक व्हरायटीज पाहायला मिळतात. सध्या अशा प्रकारच्या नेटच्या डिझायनर लेस बॉर्डरच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ड्युअल टोन कलरमधील या साड्या नेसल्यावर खूपच मनमोहक आणि स्मार्ट दिसतात. आरामदायी आणि मऊसूत कापडामधील कॉटनच्या अशा साड्याही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यांमध्ये सध्या भरपूर नवनवीन पॅटर्न अवेलेबल आहेत. एथनिक वेअर कॉटनच्या साड्यांपासून मॉडर्न वेअर कॉटनच्या साड्यांची भरपूर न्यू कलेक्शन सध्या मार्केटमध्ये पॉप्युलर आहे. जर तुम्हाला कॉटनची फॅन्सी साडी खरेदी करायची असेल तर अशा एका न्यू पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. शिमरी लुक देणाऱ्या लाईट वेट डिझायनर पॅटर्नच्या अशा जिम्मीचू साड्यांचाही ट्रेंड सध्या जबरदस्त सुरू आहे. लग्न कार्यात, फॅमिली फंक्शन्स, पार्टीजमध्ये अशा साड्या नेसलेल्या तुम्हाला जास्त पाहायला मिळतील. जर तुमच्याकडे एकही जिम्मीचू साडी नसेल तर तुम्ही अशी साडी नक्कीच खरेदी करू शकता. बांधणी साडी ही कधीही आउट ऑफ ट्रेंड न होणारी एव्हरग्रीन अशी साडी आहे. सध्या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये या साड्यांचे भरपूर नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्हाला पारंपरिक पण नवीन ट्रेंडिंग डिझाईनची साडी खरेदी करायची असेल तर अशा नवीन फॅन्सी पॅटर्नची बांधणी साडी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सध्या जॉर्जेटच्या अशा कटवर्क बॉर्डरच्या प्लेन साड्या आणि हेवी सेक्विन वर्कचा ब्लाऊज या साडीचा पॅटर्न चांगलाच ट्रेंड करत आहे. प्लेन साडी आणि डिझायनर ब्लाऊज अशा लुकच्या या साड्या दिसायला खूपच मॉडर्न दिसतात. या साड्यांमध्ये छानसे असे सर्वच ब्राईट कलर आपल्याला पाहायला मिळतात. या साड्या अंगावर छान खुलून दिसतात आणि सौंदर्य देखील वाढवतात. सर्वांच्याच आवडत्या ऑर्गॅन्झा साड्या सध्या खूप ट्रेंड करत आहेत. या साड्यांमध्ये सध्या अनेक पॅटर्न आणि डिझाईन्स पाहायला मिळतात. यामध्ये सध्या सॉफ्ट ऑर्गॅन्झा साड्यांची मागणी मार्केटमध्ये सर्वाधिक आहे. सॉफ्ट ऑर्गॅन्झा साड्या या आरामदायी असतात आणि दिसायलाही रिच आणि क्लासिक दिसतात. आणि सध्या तर काठपदर साड्या नेसण्याऐवजी अशा प्रकारच्या ऑर्गॅन्झा जरीकाठाच्या साड्या नेसण्याचा ट्रेंड सुरू आहे. जर तुम्हाला काठपदर साड्यांचे तेच तेच लुक करून कंटाळा आला असेल तर काठपदर साड्यांना पर्याय म्हणून तुम्ही अशा ऑर्गॅन्झा जरीकाठाच्या मॉडर्न साड्या ट्राय करू शकता. सध्या विस्कोस जॉर्जेटच्या अशा साड्याही खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला काठपदर साडी लुकच्या साड्या हव्या असतील तर तुम्ही अशा लाईट वेट फुल वर्कच्या जॉर्जेटच्या सॉफ्ट साड्या नेसण्यासाठी निवडू शकता. या साड्यांमध्ये अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. या साड्यांचे आणखीन एक खास वैशिष्ट्य म्हणजे या साड्या सर्वच गडद कलरमध्ये पाहायला मिळतात, त्यामुळे या साडीवरील गोल्डन जरी खूपच शाईन करते. सध्या ओम्ब्रे पॅटर्नच्या अशा साड्यांचा ट्रेंडही खूप सुरू आहे. या साड्यांमधील हा पॅटर्न तर सध्या खूपच डिमांडिंग आहे. या साड्या खूपच मॉडर्न आणि क्लासी दिसतात. या साड्यांमध्ये अनेक रंगसंगती देखील आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला कलरफुल साड्या नेसायला आवडत असतील तर अशा साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या ब्रासो साड्याच्या अशा डिझाईन्सही खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्रासो हा देखील साडीचा एव्हरग्रीन पॅटर्न आहे. या साड्यांमध्येही नेहमीच नवनवीन पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. नवनवीन कलर्स आणि पॅटर्नच्या अशा साड्या तुम्ही अजून ट्राय केला नसाल तर एखाद्या नवीन पॅटर्नची अशी ब्रासो साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. प्रत्येक वयोगटातील स्त्रियांच्या आवडीच्या लिलन साड्याही सध्या डिझायनर पॅटर्नमध्ये मिळू लागल्या आहेत.
एम्ब्रॉयडरी वर्कच्या अशा लिनन साड्याही दिसायला खूपच सुंदर दिसतात. सध्या अशा प्रकारच्या डिजिटल फ्लॉवर प्रिंटेड वर्कच्या साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. यामध्येही एम्ब्रॉयडरी कटवर्क बॉर्डरच्या अशा डिझाईनची साडी सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. शिफॉन, जॉर्जेट, ऑर्गॅन्झा, कॉटन अशा प्रकारच्या साड्यांमध्ये फ्लॉवर प्रिंट जास्त प्रमाणात पाहायला मिळते. पारंपरिक साडीचा आणखीन एक सुंदर आणि ब्युटिफुल पॅटर्न म्हणजे पटोला साडी. या साड्या लुकने खूप सुंदर दिसतात आणि या साडीमधील रंगसंगती खूपच आकर्षक आणि उठावदार असतात. सध्या अशा प्रकारच्या चंदेरी कॉटन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या हँड प्रिंटेड वर्कमध्ये असल्याने अतिशय सुंदर वाटतात. या साड्यांमध्येही अनेक पॅटर्न मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. या साड्या डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी अगदी परफेक्ट आहेत. या साड्या नेसल्यावर खूपच आरामदायी वाटते. सध्या वारली प्रिंट वर्कच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ट्रॅडिशनल प्रिंट वर्कच्या न्यू लुकच्या अशा साड्या सध्या महिलांच्या खूपच फेवरेट आहेत. अगदी 200 रुपयांपासून या साड्या मार्केटमध्ये मिळतात. पैठणी साडी महाराष्ट्राचं महावस्त्र, साड्यांची महाराणी पैठणी ही तर सगळ्यांचीच आवडीची. पूर्वी पैठणीमध्ये जास्त व्हरायटीज नव्हत्या, काही ठराविक डिझाईन्समध्येच पैठणी मिळायच्या, पण आता अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये पैठणी साड्या मिळू लागल्या आहेत. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये नवीन पॅटर्नची साडी ट्राय करायची असेल तर अशा एका सुंदर पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.